श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे, नासती श्रवणे श्रीराम. श्री समर्थांच्या श्रीमद ग्रंथराज दासबोधातील पहिल्या समासाचं चिंतन आपण इथे समर्थ कृपेनं करतो आहोत. कृपेशिवाय चिंतन शक्य नाही, कृपेशिवाय अनुभूती शक्य नाही, कृपे कृपेशिवाय आम्हाला जीवनामध्ये चांगला अनुभव येणं शक्य नाही. फक्त ही कृपा अनुभवण्यासाठी संतांचे चरण आणि संतांचा सहवास आम्हाला मिळण्याची आवश्यकता असते. संत कसे आहेत म्हणून समर्थांची संत म्हणून तर आपण उल्लेख करतोच, संतच समर्थ संत आहेतच, पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन समर्थ हे राष्ट्रसंत आहेत. राष्ट्राची उभारणी आणि राष्ट्राच्या पाठीमागे असणारं जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं जे सुंदर अशा प्रकारचं आध्यात्मिक अधिष्ठान हे छत्रपतींच्या रूपानं उभं राहिलं आणि समर्थ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दोन्हींच्याही या शक्तीनं एक अशा प्रकारचा आध्यात्मिक आणि राजकीय अशा प्रकारचा दोन्ही शक्तींचा संगम या भारतभूमीमध्ये निर्माण झाला, विशेषतः या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण झाला. आणि समर्थांनी अशा प्रकारचे वेगवेगळे विचार आणि विषय आपल्यासमोर इथे मांडलेले आहेत. संत तर आहेतच, संतांची मांडणी, संतांचे विचार, संतांचं सांगणं हे असतं सुंदरच आहे, प्रश्नच नाही. कारण संत कृपाळू आहेत, संत दयाळू आहेत, संत अत्यंत अशा प्रकारानं भगवंताच्या म्हणजे ईश्वराच्या कृपेनं संतांनी काय केलं की या मानवाचा उद्धार करण्यासाठी त्याला सुंदर अशा प्रकारचं जीवन बहाल केलं आणि ते जीवन त्यांनी दिल्यानंतर त्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी संत दयाळू कसे असतात पहा. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन. किती सज्जन आहेत, किती कृपाळू आहेत. एवढे कृपादान तुमचे मज तुमचे मज. एकादशीला पांडुरंगाचं चिंतन, स्मरण, पांडुरंगाची पूजा आपल्यातून व्हावी, घडावी अशी अंतःकरणापासून इच्छा असते. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किव माझी सांगा काकुलती काकुलती. अनाथ पराधी पतित आगळा, परिपाया वेगळा नका करू नका करू. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. आपल्या देहबुद्धीचा धोका काय असतो तो इथे आपल्याला पाहायला मिळतो की संतांच्या पर्यंत, संत या विचारांच्या पर्यंत आमची देहबुद्धी तिथपर्यंत जातच नाही हो. देहबुद्धी अशा प्रकारानं माणसाला जडलेली आहे आणि ती दासबोध श्रवणानं जाईल असं समर्थ म्हणतात की नाना धोके जे आहेत देहबुद्धीचे. आता हा धोका कुठे संभवतो? देहबुद्धी जी आहे ना ती देहबुद्धी आत्मबुद्धीकडे जाण्यासाठी मध्ये येणारा वित्यय व्यत्यय जो असतो, मध्ये येणारा व्यत्यय हा खऱ्या अर्थानं धोका असतो.
देहबुद्धी सोडून आम्हाला आत्मबुद्धीकडे वाटचाल करायची आहे, रामचिंतनाकडे जायचं आहे. कामाचं चिंतन सोडून आम्हाला रामाकडे जायचं आहे, कामाचं चिंतन सोडून आम्हाला ध्यानाकडे जायचं आहे. म्हणून नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, कुठलाही संदेह मनामध्ये राहू देऊ नका, सगळ्या संदेहाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. आणि मग समर्थ म्हणाले, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. संसारामध्ये अत्यंत उद्वेग येतो. काही काही वेळेला असं वाटतं की कुठून पडलो या संसारामध्ये, कुठून पडलो या प्रपंचामध्ये, कुठून पडलो या मायाजाळामध्ये. पण पडून झाल्यानंतर मग त्याचा वेगळा अनुभव आल्यानंतर हा शहाणा होतो. समर्थ आधीच लग्नातून पळून गेले, पलायन केलं आणि सावधान म्हणताच एकदम सावध होऊन गेले हो. तसं सावध झालो असतो आपण तर मग ह्या प्रपंचाच्या गडबडीमध्ये, असल्या गोंधळामध्ये, असल्या विचारांच्यामध्ये, गर्तेमध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला पडायची आवश्यकता भासली नसते किंवा आपण आपल्याला त्रास तो झाला नसता. म्हणून समर्थ असं म्हणाले की नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. संसारातला उद्वेग हा फार वाईट असतो, संसारातला उद्वेग हा दुःखकारक असतो, क्लेशकारक असतो आणि तो या दासबोध ग्रंथाच्या श्रवणानं, मननानं, चिंतनानं तो निघून जातो, असं समर्थ आपल्याला या ठिकाणी सांगता आहेत. जय जय रघुवीर समर्थ.